च्या अनुषंगानं आपल्या पोलीस प्रशासनातर्फे देखील आपण जो बंदोबस्त आहे तो दोन शिफ्टमध्ये बंदोबस्त लावतो. सकाळचा जो बंदोबस्त आहे तो सकाळी पहाटे 4 ते दुपारी 1500 वाजेपावितो आणि 1500 वाजल्यापासून ते रात्री 2400 वाजेपावितो. अशा दोन शिफ्टमध्ये आपण पोलीस बंदोबस्त या ठिकाणावरती लावत असतो. यामध्ये एकूण जे मनुष्यबळ आहे तर 12 पोलीस अधिकारी, त्यानंतर 100 पुरुष पोलीस कर्मचारी, 25 महिला पोलीस कर्मचारी, 100 होमगार्ड आणि एक SRPFचं प्लाटून अशा पद्धतीनं आपला सविस्तर बंदोबस्त आहे. गाभाऱ्यातील बंदोबस्त, ज्या ठिकाणावरती संपूर्ण हे जे दुकानं आहेत तो बंदोबस्त, रहाटगाडा बंदोबस्त, पार्किंग बंदोबस्त आणि साध्या वेशातील पोलीस बंदोबस्त असे बंदोबस्ताचे वेगवेगळे पार्ट आहेत. सुरक्षिततेच्या, भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ज्या काही खबरदारी घेण्याच्या उपाययोजना आहेत त्या आम्ही पोलीस प्रशासनातर्फे सर्व केलेल्या आहेत आणि संपूर्ण यात्रेदरम्यान भाविकांना कोणत्याही प्रकारची असुरक्षितता निर्माण होऊ नये यासाठीच्या सर्व खबरदारी आम्ही घेतलेल्या आहेत.